27 जून 2025 सकाळी साधारण 11 ते 12 वाजेच्या दरम्यान मराठी माध्यमांवर एक बातमी झळकण्यास सुरुवात होते. छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरेंच्या वाहन चालकाकडं 150 कोटींची जमीन. त्याच बातमीत आणखीन एक अपडेट येते की वाहन चालकाला ही 3 एकर जमीन हैदराबादच्या सालारजंग कुटुंबाने हिबानामा म्हणून दिली आहे. तसंच वाहन चालक जावेद रसूल शेखसह खासदार भुमरे आणि आमदार विलास भुमरेंची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू आहे, अशी ही बातमी समोर येते. पण मग फक्त 3 एकर जमिनीची किंमत 150 कोटी कशी, असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला गेला. काहींनी तर गंमत म्हणून विचारलं की या जमिनीखाली काय सोन्याची खाण आहे का? आता जमिनीखाली सोन्याची खाण आहे की नाही हा वेगळा भाग राहिला, पण जमिनीला वाजवीपेक्षा जास्त किंमत आहे ते तर नक्कीच. आजच्या व्हिडिओत त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की ही 3 एकर जमीन इतकी मौल्यवान कशी, त्यामागे कारण काय आणि या जमिनीचं भविष्यातलं महत्त्व काय, सगळं जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर या प्रकरणाची थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. छत्रपती संभाजीनगरमधील बागशेरजंगच्या दाऊदपुरा भागात एक 9 एकर जमीन होती. पूर्वीच्या दाव्यानुसार जर पाहिलं तर ही जमीन सालारजंग कुटुंब आणि चेनमल पन्नालाल कोठारी यांच्यातल्या वादाची जमीन असल्याचं बोललं जायचं. कोठारींकडून जमिनीवर ताबा मिळवण्यात आला होता असंही काही जुन्या जाणत्या लोकांचं म्हणणं आहे. पण त्यानंतर काळात सालारजंग कुटुंबाने आपल्या जमिनीसाठी कोर्टात दावा केला. त्यांनी कोर्टात आपली बाजू मांडण्यासाठी परभणीचे वकील मुजाहिद खान यांना जबाबदारी दिली होती. वकील खान यांनी दिलेल्या माहितीनुसार सालारजंगच्या मीर मोहम्मद अली खान यांच्याकडे त्यावेळी खटला लढवण्यासाठी पैसे नव्हते. त्यामुळे जमिनीच्या PR कार्डवर त्यांचं नाव लागल्यानंतर त्यातील 3 एकर जमीन ही वकील खान यांच्या नावावर करण्यात येईल असं आश्वासन सालारजंग कुटुंबाकडून करण्यात आलं होतं. 27 जानेवारी 2015 रोजी 9 पैकी 3 एकर जमीन प्रति एकर 90,45,000 रुपये याप्रमाणे अग्रीमेंट टू सेल करून काही रक्कम घेतल्याची माहिती वकील खान यांनी दिली आहे. पुढे वकील खान सांगतात की सालारजंग मेहमूद यांनी खटला लढवण्यासाठी agreement to sale, register GPA आणि हिबानामा करून दिला. वकील खान यांनी आपला पैसा आणि वेळ खर्च करून हा खटला लढवला होता आणि शेवटी 30 जानेवारी 2023 रोजी म्हणजे जवळपास 8 वर्षांनी या जमिनीचा PR कार्डवर मीर मेहमूद अली खान यांचं नाव लागलं, म्हणजे ते खटला जिंकले होते. त्यानुसार 9 एकर पैकी 3 एकर जमीन ही हिबानाम्याच्या वाद्यानुसार वकील खान यांना मिळणं अपेक्षित होतं. एके दिवशी ते या जमिनीची पाहणी करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी त्यांना खासदार संदीपान भुमरे यांचे वाहन चालक जावेद रसूल शेख यांच्या नावाचा बोर्ड दिसला. पुढे त्यांना समजलं की ही जमीन जावेद रसूल शेख यांच्या नावावर हिबानामा करण्यात आली आहे.
वकील खान यांनी म्हटलंय की जमिनीबद्दल वाहन चालक जावेद रसूल शेख याला विचारलं गेलं असता त्याने सांगितलंय की ही जागा खासदार भुमरेंनी माझ्या नावावर विकत घेतली आहे. मी sandipan bhumre आणि विलास भुमरेंचा विश्वासू माणूस आहे. तू इकडे फिरकू सुद्धा नको, नाहीतर त्याच जमिनीवर तुझी कबर बांधेल, अशी धमकी भुमरेंचे ड्रायव्हर जावेद शेखने दिल्याचा आरोप वकील खान यांनी केलाय. आता कट टू 27 जून 2025, वाहन चालक जावेद रसूल शेख आणि भुमरे पिता पुत्रांची चौकशी करण्यात आल्याची बातमी समोर येते. जावेद शेख यांच्याकडून दावा करण्यात येतो की सालारजंग कुटुंबाकडून ही जागा आपल्याला हिबानामा म्हणून देण्यात आली आहे. तर आज सकाळी सालारजंग कुटुंबाचे मीर मेहमूद अली खान यांनी माध्यमांसमोर येऊन प्रतिक्रिया दिली की वकिलांपासून जमीन वाचवण्यासाठी जावेद यांच्या नावावर हिबानामा केलाय. तसंच जावेद खासदार भुमरेंचा ड्रायव्हर असल्याची कल्पना आपल्याला नसल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय. आता मूळ मुद्दा म्हणजे 3 एकर जमिनीची किंमत 150 कोटी एकर कशी? ही जमीन इतकी महत्वाची का? तर बघा, काही वर्षांपूर्वी आशिया खंडातील सर्वात झपाट्याने वाढणाऱ्या शहरांमध्ये छत्रपती संभाजीनगरचं नाव घेतलं जायचं. गेल्या 10 ते 15 वर्षात शहरातील जमिनीचा भाव नभाच्याही वर गेलाय. त्यातही ज्या जागेवरून वाद सुरू आहे ती जागा शहरात मोक्याच्या ठिकाणी आहे. म्हणजे या प्रकरणात ज्या जालना रोडचा वारंवार उल्लेख येतोय तो जालना रोड शहराच्या मध्यातून गेलाय. त्यामुळं तिथल्या जमिनीला मोठ्या प्रमाणात महत्व आलंय आणि त्या पूर्व जालना रोडवर फक्त तीच एक जागा आहे जी मोठ्या प्रोजेक्ट करण्यासाठी योग्य ठरते. आता असं म्हणायचं कारण पाहूयात. तर छत्रपती संभाजीनगरचं केंद्रबिंदू म्हटलं जाणाऱ्या क्रांती चौकापासून ही जागा अवघ्या एका मिनिटाच्या अंतरावर आहे. तसंच जागेसमोरून 4 स्टार अमरप्रीत हॉटेल सुद्धा आहे. तर त्यासमोर भव्य इमारतीचे काम सुरू आहे. ती इमारत खास करून कॉर्पोरेट कंपन्यांच्या ऑफिसेससाठी बनवण्यात येते. पण आणखी एक महत्वाचा प्रश्न म्हणजे की तीच जागा का? तर सर्वात अगोदर जालना रोड हा सतत रहदारी रोड असल्यामुळे त्यावर क्रांती चौक, मोंढा नाका, सेवन हिल्स आणि सिडको असे 4 उड्डाणपूल करण्यात आले. अगदी मिनिटाभराच्या अंतरावर प्रत्येक दुसरा पूल लागतो. पूल असल्यामुळं त्याखाली येणाऱ्या दुकानाचं मार्केट कमी होतं. आता ही जागा क्रांती चौक ते मोंढा नाका या पुलादरम्यान येते. दोन्ही उड्डाणपुलामध्ये जवळपास 1 किलोमीटरचं अंतर आहे आणि त्यामध्ये ही जागा येते जिच्या समोर कुठल्याही उड्डाणपूल नाहीये. उद्या चालून या जागेवर डीमार्ट, मोअर यांसारखे प्रोजेक्ट किंवा एखादी हायफाय सोसायटी उभारली जाऊ शकते, ज्याची किंमत ही हजारो कोटी रुपयात जाण्याची शक्यता आहे. मध्यंतरी माजी खासदार इम्तियाज जलील यांनी पालकमंत्री संजय शिरसाटांवर आरोप केले होते की त्यांनी जालना रोडवरील एक फ्लॅट ज्याची किंमत 15 ते 20 हजार स्क्वेअर फूट आहे तो फक्त 6,000 स्क्वेअर फुटांनी घेतलाय. त्यानुसार जर आत्ताचा 3 एकर जागेचं व्हॅल्युएशन काढलं तर ते 150 कोटीहून पुढे जाऊन 190 ते 200 कोटींच्या घरात जात आहे. त्यामुळे ही जमीन फक्त एक तुकडा नाहीये तर सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे. पण ही जागा फार गुंतागुंतीची आहे. या जागेवर वक्फ बोर्ड सुद्धा दावा करू शकतोय, कारण ही जागा दाऊद दफीर दर्गाच्या परिसरात येते. दर्गाचा भाग असणारी नजमबाग सुद्धा याच जागेला खेटून आहे.
नजम बागेच्या परिसरात मुस्लिम धर्माचं कब्रिस्तान आहे आणि असं म्हणतात की या 3 एकर जागेवर सुद्धा पूर्वी कब्रिस्तानच होतं. या गोष्टींना आधार बनवून वक्फ बोर्ड या जागेवर दावा करण्याचा प्रयत्न करू शकतोय. तर आता या गुंतागुंतीच्या आणि सोन्याची अंडी देणाऱ्या जागेवर शेवटी कोणाचा हात पडणार, कोण याचा मालक होणार, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.